नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थी मित्रांना जय हिंद. आपण आज पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्नापैकी भूगोल या विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. तर वेळ न घालवता सुरू करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे गडचिरोली. मराठवाडा मराठवाडा विभागामध्ये कोणता जिल्हा येत नाही? तर वाशिम जिल्हा हा येत नाही. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? छत्तीसगड जिल्हे आहेत. अष्टविनायक गणपतीपैकी किती गणपती पुणे जिल्ह्यात आहेत? तर पाच. यवतमाळ जिल्ह्यात किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर सहा जिल्ह्यांच्या सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागून आहेत. सौताडा धबधबा बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर पाटोदा तालुक्यात आहे. भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? मुंबई. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे स्थित आहे? नागपूरमध्ये. Central Water and Power Research Centre राज्यात कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. महाराष्ट्र शासनाचे आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था ही कुठे आहे स्थित आहे? तर पुणे ठिकाणी, पुणे या ठिकाणी आहे. खालीलपैकी नंतर काय करायचे आहे? महाराष्ट्रातील पहिला मेगाफूड पार्क या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे ना सातारा जिल्ह्यामध्ये. ठीक आहे.
संगमेश्वर संगमेश्वर तालुक्यातील प्रशासकीय काय आहे? संगमेश्वर तालुक्यातील प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? देवरुख. उपराटा गणपती देवस्थान कोणत्या गावामध्ये आहे? गुहागर. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका कोणता आहे? तर राजापूर. महिमतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? संगमेश्वर. गणपतीच्या शाडूच्या मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेला रायगड जिल्ह्यातील ठिकाण कोणते आहे? पेण. रायगड जिल्ह्यात किती तालुके आहेत? वीस. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे एकूण वनक्षेत्र किती आहे? नऊ पॉईंट झिरो तीन टक्के. J N P T port कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगडमध्ये. चांदबिबीचा महाल कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अहिल्यानगर. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? लातूर. बुलढाणा जिल्ह्यात कोणता तालुका नाही? तर पिंपळगाव राजा हा तालुका नाही. विदर्भात न येणारा जिल्हा कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर. औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? छत्रपती संभाजीनगर. गोखी प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? दारव्हा. परभणी जिल्ह्या जिल्ह्यात खाली कोणती नदी नाही? तर वैनगंगा नदी नाही. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कुठे आहे? मुंबईला आहे. साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. त्याच्यानंतरचा आपण प्रश्न पाहणार आहोत. तर त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अष्टविनायकापैकी वरदविनायक हे ठिकाण खालापूर तालुक्यातील खालापूर तालुक्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे महाड या ठिकाणी. महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण संदर्भात चुकीची जोडी कोणती आहे? महाबळेश्वर, सातारा, माथेरान, ठाणे, भंडारदरा, अहमदनगर, चिखलदरा, अमरावती. याच्यापैकी चुकीची जोडी आहे माथेरान, ठाणे. ठीक आहे. पुणे पुण्यातील डॅश या गांधी स्मारकात ग्रंथालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. तर ते ग्रंथालय कोणतं आहे? ते आहे आगा खान पॅलेस. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर माथेरान थंड ठिकाण आहे, ताडोबा लेणी आहे, कोल्हापूर देवस्थान आहे, अजिं अजिंठा लेणी हे जागतिक वारसा स्थळ आहे. तर त्यातली चुकीची जोडी कोणती आहे? तर दोन नंबर म्हणजे ताडोबा हे लेणी नसून ते एक राष्ट्रीय उद्यान आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील कोणते हे थंड हवेचे ठिकाण आहे? तर भिंगार हे बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे.
महाबळेश्वरमध्ये पर्यटन स्थळ ही यापैकी पर्यटन पर्यटन स्थळ नसणारे ठिकाण कोणते आहे? तर हे आहे वजराई धबधबा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नसणारे पर्यटन स्थळ आहे वेळणेश्वर. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात? तर जव्हार. शिरट शहापूर येथे डॅश मंदिर आहे. प्रसिद्ध मंदिर असणारं कोणतं आहे? तर हे आहे दिगंबर जैन मंदिर. महाराष्ट्र राज्यात जल पर्यटन म्हणजे जल टुरिझम कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आले आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे येरवडा जेल, पुणे या ठिकाणापासून. उलटगंगा व विदर्भाचे खजुराहो म्हणून ओळखले जाणारे धार्मिक व पर्यटन स्थळ कोणते आहे? तर मार्कडा हे आहे. भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर हे आहे पाथर्डी तालुक्यामध्ये. पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा कोणी बांधलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे संत गाडगे बाबांनी. भंडारा जिल्ह्यातील आंबागड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर तो आहे तुमसर. जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? जंजिरा किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. श्रीवर्धन येथील डॅश डॅश जातीची सुप सुपारी महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहे. तर ती आहे रोठा. रोठा जातीची जी सुपारी आहे ती सर्वदूर प्रसिद्ध आहे. बरं, अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंतूर किल्ला हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणता किल्ला बांधलेला नाही? हा नाही हा प्रश्न आहे. तर जंजिरा हा किल्ला हा बांधलेला नाही. सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे किल्ले महाराजांनी बांधलेले आहेत. खालीलपैकी चुकीची जोडी शोधायची आहे. तर दिलेल्या पर्यायापैकी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे दिल्लीला नसून ते मुंबईला आहे.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दिलारी धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? दिलारी धबधबा हा चंदगड तालुक्यात आहे. महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यावरील पहिला वन पर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील डॅश येथे पूर्ण करण्यात आलेला आहे, तर तो आहे गुहागर येथे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाना असणारा जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाना असणारा जिल्हा आहे अहिल्यानगर. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया आपण. भंडारा जिल्ह्यातील डॅश डॅश येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीची कारखाना आहे, तर तो आहे जवाहरनगरमध्ये. दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद पोलाद निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या देशाच्या साहाय्याने लाभ सहाय्य लाभलेलं आहे त्या प्रकल्पासाठी? तर तो देश आहे सोव्हिएत युनियन म्हणजे रशिया. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ म्हणजे एम आय डी सीचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचे मुख्यालय आहे मुंबई. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण घेणार आहोत, महाराष्ट्रात कापसाची बाजारपेठ म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे अकोला. नाशिक रोड येथे डॅश डॅशचा कारखाना आहे. नाशिक रोड येथे चलन छपाईचा कारखाना आहे. भारतातील पहिला सहकार साखर कारखाना कोठे सुरू झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अहिल्यानगर या ठिकाणी. त्याच्यानंतरचा आपण प्रश्न पाहणार आहोत, भारतातील पहिला सहकारी सहकारी कारखान्यानंतरचा आपण घेऊ प्रश्न. एकोणीसशे वीस साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कुठे उभारण्यात आलेला आहे? तो सुद्धा अहिल्यानगर या ठिकाणी आले उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत, प्रसिद्ध असलेले डाळिंबाची जात कोणती आहे? तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी असणारी डाळिंबाची जात आहे ती गणेश नावाची जी डाळिंबाची जात आहे ती प्रसिद्ध आहे. लोणावळा, खंडाळा ही थंड हवेची ठिकाणं कोणत्या जिल्ह्यात येतात? तर ते येत आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. पाचगणी हे शहर समुद्रसपाटीपासून किती? बरं, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहणार आहोत, कोणत्या ठिकाणी लेणी सापडत नाही? तर म्हणजे असा प्रश्न पाहिजे होता की खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लेणी सापडत नाही, तर ती आहे कुरोली.
प्राचीन मलेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? तर प्राचीन मलेश्वर मंदिर हे संगमेश्वर तालुक्यामध्ये आहे. खालीलपैकी कोणता सागरी किनारा हा किंवा बीच रत्नागिरी जिल्ह्यात येत नाही? तर तो आहे किहीम नावाचं जे बीच आहे ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येत नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहू. सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अहिल्यानगरमध्येच. कासारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर तो जोडतो नाशिक आणि मुंबई या दोन शहरांना जोडतो. विशालगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? विशालगड किल्ला हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. मॅंगनीज खनिजासाठी कोणते जिल्हे प्रसिद्ध आहेत? तर ते आहेत नागपूर आणि भंडारा. आणि त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते हे थंड हवेचे ठिकाण नाही? तर अचलपूर हे थंड हवेचे ठिकाण नाही. महाबळेश्वर.